अहमदपूर पोलीस स्टेशन येथे प्रशिक्षणार्थी IPS अधिकारी म्हणून रुजू झालेले सागर खर्डे यांच्या कामाचा धडाका सुरूच असून शुक्रवारी अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील ग्रामपंचायत कार्यालयास गाव भेट देऊन सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ग्रामस्थाकडून अडीअडचणी जाणून घेतल्या. यावेळी उपसरपंच सूरज भैया पाटील यांनी शिरूर ताजबंद हे गाव 15,000 लोकसंख्येचे गाव असून आजूबाजूच्या खेड्यातील मुख्य बाजारपेठ असल्याने पोलीस चौकीला कायमस्वरूपी दोन कर्मचारी व रात्री पेट्रोलिंगची आवश्यकता असल्याची सूचना केली. यावेळी IPS अधिकारी सागर खर्डे यांनी लागलीच उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. या प्रसंगी त्यांचा ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने सत्कारही करण्यात आला. यावेळी सरपंच मच्छिंद्र वाघमारे, उपसरपंच सूरज भैया पाटील, पोलीस निरीक्षक BD Bhusnur, ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत घुगे, घरकुल अभियंता राहुल कोराळे यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SD news 14साठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.